त्यांच्या नाकातून रक्त येत होतं. त्या टायमाला मराठा बांधवांनी जे अं, देवीला जी प्रार्थना केली होती, त्या देवीच्या प्रार्थना पूर्ण करण्यासाठी म- जरांगे पाटलांची तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर ते अं, नियोजन लावलं किंवा यात्रा काढायची, आपल्याला जायचे, पायदिंडी करायची. सगळे मराठा बांधव एकत्र आले.
हा, बोला ना भाऊ.
पायदिंडी काढत असताना परळीतून प्रत्येक चौकामध्ये हार घालून, शिवाजी महाराजांना असो, बाबासाहेब आंबेडकरांना असो, हार घालून असं पुढे जात होते.
मी आलोय, थोडं गावाला आलोय, गेलो दुपारी आलो.
त्या टायमाला वैद्यनाथ कॉलेजच्या समोर जो प्रकार घडला, जे कोण चार दोन पोरं होते, आता एक बॅग आणण्यासाठी अं, वापस वापस गेलेला मुलाला त्यांना मारलं.
बोला की.
त्या दोन चार जणांनी येऊन हल्ला केला त्याच्यावर.
इकडे आलोय, कार्यक्रमात आलो, कार्यक्रम.
हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. इथलं पोलीस प्रशासन जे आहे ते काय करत आहे?
हो हो, चालेल.
इथले जे आपले पालकमंत्री आहेत त्यांचं काय नियोजन आहे? ते काय अं, म्हणजे त्यांचं नियोजन कसं आहे?
हा, मला टाइम लागेल का?
पालकत्व कसं सांभाळत आहेत? ह्याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
स्वामीजी लढायला तिथं मोठं.
आणि असं जर हल्ला होत राहिला, ही ही पायदिंडी जी आहे इथून तुळजापूर तुळजापूरपर्यंत जायची आहे. इथून इथं असं झालं तर वाटामध्ये अजून काय काय प्रकार घडतील हे कोणाला सांगता येत नाही. तर त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने जसं भाऊ म्हणले तसं संरक्षण आम्हाला द्यावं आणि जो आज प्रकार घडला आहे त्या प्रकारावरती लगेच ऍक्शन घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यांना अटक करा किंवा त्यांचा आम्हाला एफ आय आर आणून द्या. त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.